तर मंडळी, तुम्ही Bhuleshwar Kalbadevi part 1 पाहिला नसेल तर तो जाऊन आधी पहा. तर रामराम मंडळी, priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. सो आता आपण जात आहोत द्वारकाधीश या मंदिरामध्ये. चला जाऊया. तर मंडळी, मुंबईतील काळबादेवी परिसरातील द्वारकाधीश जे मंदिर आहे हे शहरातले सर्वात जुने हवेली शैलीतील मंदिर आहे. 1875मध्ये सुंदरदास मुलजी जेठ यांनी हे मंदिर बांधले. हे मंदिर भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे आणि याची रचना अतिशय आकर्षक आहे. या मंदिराची रचना जी आहे ती खूप सुंदर आणि सजावट खूप आकर्षक आहे. तर ह्याच्या मंदिराच्या आतमधून पण आता आपण पाहणार आहोत की किती सुंदर हे मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. जसं आपण बाहेरून पाहिलं तसंच हे आतून सुद्धा बघा किती सुंदर नक्षीकाम आणि इथे मूर्त्या आहेत ह्या किती सुंदर आहे पहा हे. आता आपण जे मेन मूर्ती आहे द्वारकाधीश यांची ती पाहणार आहोत. या मंदिरावरची आणखीनही माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊन ठेवणारच आहे. त्याबरोबर लोकेशनसुद्धा इथलं देऊन ठेवणार आहे. तर I hope म्हणजे तुम्हाला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी मी आशा बाळगते. त्याचबरोबर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि माझे संपूर्ण भुलेश्वरचे पार्ट पाहायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.